नमस्कार, रामराम मंडळी. मी foodie amruta तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि मी आज खूप दिवसांनी येते, ॲक्च्युली सॉरी फॉर that. आणि मला माझं कॅफे चालू करायचं होतं, त्याच्याच गडबडीत मी होते. आणि माझं स्टार्टअप जे चालू झालेलं आहे त्याचे व्हिडिओ मी माझ्या नवीन एका चॅनलवर टाकणार आहे. सुरुवातीपासून डे वनपासून माझा दिवस कसे गेले ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर आज मी इथं आले पलंगे बिर्याणीजमध्ये, DP रोडला आहे आणि खूप चांगली चव आहे वगैरे. PK बिर्याणीनंतर त्यांचं खूप नाव मी ऐकलेलं आहे. सो मी म्हटलं की बघावं, जाऊन टेस्ट करावी की कशी लागते पलंगे बिर्याणी. आम्ही दुपारी गेलो होतो, सो जास्ती गर्दी तिथं नव्हती. सिटिंग अरेंजमेंट त्यांची खूप मोठी आणि प्रशस्त जागा असल्यामुळं खूप जास्ती आहे. ठीकठाक आहे, क्लीननेस वगैरे चांगलं आहे सगळं. आणि टेस्ट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच की कशी आहे त्यांची. तर चला सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. हा त्यांचा आहे मेनू. मेनू त्यांनी चांगला डिझाईन केला आहे. मला रेट थोडेसे जास्ती वाटतात आहे. मी ते तुम्हाला पुढे सांगेनच की कसे वाटतात रेट आणि काय 1 किलोचे वगैरेही त्यांनी रेट दिलेले आहेत त्याच्यामध्ये. तर हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे. दादांनी बिर्याणी आणलेली आहे. मी ॲक्च्युली बिर्याणी आणि तंदुरी चिकन तिथं ट्राय केलं होतं. तर सुरुवात आपण बिर्याणीने करूयात. त्यांनी तांबड्या रश्श्याची वाटी पण सोबत दिली होती आम्हाला. चला तर मी सांगते तुम्हाला की बिर्याणीची टेस्ट कशी आहे. पलंगे बिर्याणी ही DP रोडला आहे. तर तुम्ही कधी सिंहगड रोडच्या शेजारचा DP road तिथं आलात तर तुम्ही ट्राय करू शकता. PK बिर्याणीऐवजी बजेट फ्रेंडली तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही पलंगे बिर्याणीमध्ये येऊ शकता. चिकनमधला कबाब सांगायचं. अमृता तुमचं स्वागत करते तुमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे foodie amruta. आणि आज मी आले पलंगे बिर्याणी, DP road Rajaram ब्रिजजवळ आहे. आणि पलंगे बिर्याणी PK बिर्याणीनंतर पुण्यामध्ये फेमस आहे. सिंहगड रोडला त्यांचं हे आउटलेट आहे, सॉरी DP रोडला, सिंहगड रोड पाशी. तर तुम्ही इथे येऊन त्यांची चिकन बिर्याणी खाऊ शकता, फेमस आहे. आणि मी तुम्हाला मेनू कार्ड वगैरे तुम्हाला शेअरच करते. आणि आता टेस्ट करून बघूयात की त्यांची मी फर्स्ट टाईम आले आहे. बिर्याणी PKची खाल्लेली आहे याच्या आधी, आणि इतर ठिकाणी गेल्यानंतर मी बिर्याणी खातेच, चिकन बिर्याणी. तर आता ही बिर्याणी कशी आहे पलंगे बिर्याणी ते खाते आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगते. आणि हा तांबडा रस्सा आहे जो बिर्याणी बरोबर देतात आणि ही चिकन बिर्याणी. पीसेस वगैरे यांचे खूप छान आहे. तर टेस्ट करून बघू कशी लागते. चिकन तर खूप सॉफ्ट आहे. चिकन खूप सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे चिकन, छान आहे, टेस्ट पण चांगली आहे. थोडी तिखट हवी होती अजून, म्हणजे माझ्या मते. त्यांचे चिकनचे पीसेस पण छान आहेत, चिकन सॉफ्ट आहे. नाईस. पीके बिर्याणी आणि पलंगे बिर्याणी कंपेअर केलं तर मला पीकेची जास्त आवडते, पण पलंगे बिर्याणी पण ऑप्शनला ठेवू शकतो आपण, चांगली आहे. एकदा ट्राय करून बघा. पक्के बिर्याणी लवर असाल तर नक्की इथे येऊन ही बिर्याणी ट्राय करून बघा. ॲक्च्युली मी तंदुरी चिकन पण मागवलेलं आहे, ते पण येईलच इतक्यात, त्याचा पण रिव्ह्यू तुम्हाला देते. एक मिनिट, हे राहिलंच खायचं. स्पायसी जास्त नाही आहे, दोन्ही पण मीडियम म्हणलं किंवा लो म्हणलं तरी चालेल, अजिबात स्पायसी नाही आहे दोन्ही पण. टेस्ट छान आहे, ग्रेट, थम्सअप. तर मंडळी बिर्याणी मी संपवलेली आहे आणि आता बारी आहे ती तंदुरी चिकन खाण्याची. आणि पलंगेचं तंदुरी चिकन आता ट्राय करून बघूया आपण. PK मी खाल्लेलं आहे तंदुरी चिकन, खूप छान लागतं. ॲक्च्युली मला तुम्हाला सांगायचं राहिलं मगाशी की ह्यांचे रेट्स हे PKच्या बिर्याणीच्या रेट्सपेक्षा थोडेसे कमी आहे. सो तुम्ही इथं येऊन ट्राय करू शकता, पॉकेट फ्रेंडली आहे आणि जवळ मेन DP रोडला आहे, त्याच्यामुळे यायचं जायचं इथं खूप सोपं आहे. तर ट्राय करून बघूयात. चिकन लेग पीस हे म्हणायचं असते, तो एक चिकन लेग पीसचा ट्रेंड निघाला नव्हता का? आउटर पार्ट क्रंची आहे आणि खूप सुंदर आहे, मॉइस्ट आहे चिकन, छान आहे. मसाले खूप सटल आहे, खूप कमी आहे मसाला.
छान. चटणी बरोबर खाऊन बघूयात. हिरवी चटणी, I don't know कशाची आहे. पुदिन्याची चटणी. चटणी बरोबर नका, नुसतं चांगलं लागतं. छान आहे, आवडलं मला. आणि थोडंसं I think थोडासा फूड कलर ह्याच्यामध्ये आहे, इतकं लाल होत नाही. काश्मीरी मिरची पण असू शकते किंवा फूड कलरही असू शकतो. आणि त्यांनी डिशबरोबर सर्विंगला सोबत सलाड पण दिलेला आहे, ज्याच्यामध्ये गाजर, कोबी आणि कांदा आहे. आता मी ते काही खात नाही, ॲक्च्युली कोबी मला आवडत नाही, तुमच्यासाठी म्हणून खाते. तर सर्विंग स्पून आहे. Normal salad. Okay, मी एन्जॉय करते माझी डिश. इथं येऊन एकदा नक्की ट्राय करा. सेम आहे सगळं, पीकेसारखाच त्यांचा मेन्यू पण आहे. आणि एकदा येऊन तर ट्राय करा चिकन तंदुरी आणि बिर्याणी. मटन बिर्याणीही मिळते, चिकन बिर्याणीही मिळते. शिवाय व्हेजमध्येही त्यांचे खूप व्हरायटीज आहेत. म्हणजे एखादा व्हेजिटेरियन आला, मित्राचा ग्रुप असेल, व्हेजिटेरियन असेल एखादा त्याच्यामध्ये, तर तो इथे येऊन व्हेजही ट्राय करू शकतो. त्यांचं व्हेजही चांगलं आहे. सो या, ट्राय करा पलंगे बिर्याणी, DP road, Pune. Next व्हिडिओमध्ये माझं स्वतःच्या कॅफेचं मी रिव्ह्यू करीन आणि जेन्युअन रिव्ह्यू करीन. तुम्हाला मी सांगितलं की माझ्या चॅनलवर जेन्युअन रिव्ह्यू असतो. तर राम राम मंडळी, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.